तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे तिकडे सौरव आडिवरेकर यांचं घराचं काम चालू आहे, नवीन घर बांधतात. चला तर आता जाऊन बघूया काम खैसरीला आता. तर बघा इकडे बबली आडिवरेकर यांच्या घराचं काम चालू आहे, बांधकाम. चला तर आता जाऊन तिकडे बघूया नवीन घर बांधतात. बघा बऱ्यापैकी काम झाला बांधकाम, आणि बांधकाम आज चालू पण आहे. तर बघा दरवाजा बिरवाजा लावून झाले आहेत. तर बघा आता इकडे मालक आहेत सौरव आडिवरेकर यांचा या घरात.
मला म्हणजे
तर बघूया कसे कसे रूम आहेत, त्यांना विचारूया. तर बबली सांग जरा.
ही वटी आ.
तर बघा आता मी इकडे उभो आहे वटी आहे आणि इकडे तर ही बघा
इकडे देवाची रूम.
देवाची खोली आहे आणि इकडे देवाच्या खोलीत स्वप्नील सिमेंट फासता.
हा.
आणि आता तसंच पुढे जाऊया. तर बघा ही बेडरूम, बेडरूम तर एकच नंबर हा आणि बऱ्यापैकी मोठी पण हा. आता जाऊया मागे. तर बघा इकडे इकडे किचन येणार हा आणि इकडे बाथरूम.
किचन आता किचन इकडे बाथरूम.
तर असं एक भाग झालो, तर असे तीन भाग आहेत. तर आता आपण जाऊया दुसऱ्या भागात. मागणार नको, समोर नाही एंट्री मारूया. तर आता दुसरीकडे तीन बिराड आहेत या घरात.
इकडे येण्यासाठी हा दरवाजा.
हा दरवाजा वटी रेवसाठी
ही एक वटी आहे.
आणि इकडे एक ओटी आहे आणि तसंच इकडे बेडरूम.
बेडरूम.
तर ह्यो बेडरूम बबलीचो हा. आणि इकडे वरती राजूबाबा दगड लावता. तर आता जाऊया मागे. आणि इकडे किचन हा आणि इकडे बाथरूम तसाच सेम हा.
इथं किचन, बाथरूम. हा पाठचा दरवाजा.
हे मागचा दरवाजा. आणि आता तुमचे दोन भाग झाले, आता अजून एक तिसरी बाजू हा. तर आपण जाऊया तिसऱ्या बाजूकडे. हे चल आता जातो तिसऱ्या बाजूक. तर बघा इकडे मस्तपैकी विंडो हा. इकडनं आमचा घर बघ लगेच दिसत.
चला ते येऊया आता पुढे. तर बघा इकडे तिसरी बाजू हेमंत शेठ यांची. तर ही त्यांची ओट हा का वटरी जाऊसाठी. इकडे दरवाजा आणि ह्यो त्यांचो ह्यो बेडरूम.
मग इकडे बेडरूम.
हाय बघा, हे पास्ता मारूचा काम चालू हा घराचा शेवटचो टप्पो
अजून शेवटचा टप्पा इलो नाही.
नाही लो. संजू काका म्हणता अजून शेवटचं पहिलं नाही हा,
अजून शेवटचा टप्पा अजून वरती आहे.
अजून वरती हा. तर बघा इकडे शिडे किती भरपूर असे ठेवलेले आहेत. आणि ही आता मागची बाजू किचन ओटो आणि बाथरूम हा.
लागत चार मारायचा. त्यांना बाहेर या जरा
आता जाऊया आपण बाहेर. तर असा या घर भरपूर मोठा हा.
इकडे ये. ओके,
बघा ही पाठची साईड आहे घराची.
पूर्ण विंडो विंडो घे.
बघा पाठी पण विंडो आहेत. तर बघा ह्या असा घर भरपूर मोठा. तर गोल फिरूया. आता इलय मी खळ्यात.
हे दरवाजा
दरवाजा तीन
सांगवणी
सागवानी म्हणजे जबरदस्तच होत. दरवाजा तर एक नंबर होत.
घे. त्यांका पाणी न लागण्यासाठी प्लास्टिक बांधलेलं आहे.
हम्म, पाणी लागू नये म्हणून प्लॅस्टिकवर लावलेला. ह्यो बघा इकडे उडी मारता. तर बघा ह्या असा घर हा. आणि आता इलय मी इकडे काम चालू आहे तिकडे. तर बघा इकडे दगडे दगडी आहेत, वाळू सगळा इकडे माल बनवतात. डायरेक्ट इकडे नेऊन लावतात दगड. आणि बघा.
आणि